जय महाराष्ट्र मंडळी, मी सांगणार आहे तो व्यवसाय तुम्ही कंपनीसोबत करून महिना आरामात साठ ते सत्तर हजार रुपये कमवू शकता. मशीन, कच्चा माल कंपनी देणार व तयार झालेला माल हा कंपनीच विकत घेणार. तर चला सुरू करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल व तुम्हाला व्यवसायाबद्दल नवीन नवीन माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सांब्राणी धूप बनवायचा व्यवसाय. इरा इंडस्ट्रीज लिमिटेड ही कंपनी तुम्हाला धूप बनवायचे मशीन हे नोटरी ॲग्रीमेंटनुसार मोफत देईल व तुम्हाला स्वतः हे मशीन विकत घ्यायचे असेल तर ते तुम्ही अठरा हजार रुपयात मिळेल. पण तुम्ही कंपनीसोबत काम केले तर माल विकायची गरज तुम्हाला नाही, तो तुम्ही कंपनीला विकू शकता. तर चला या व्यवसायाबद्दल आणखी माहिती पाहूया. कंपनी धूप बनवायचा कच्चा माल हा तुम्हाला एकशे तीस रुपये किलोने देते व त्या मालाचे तुम्ही तयार केलेले धूप हे दोनशे चाळीस रुपयांनी विकत घेते. त्या पाठीमागे तुम्हाला शंभर रुपयांचा प्रॉफिट राहतो. तुम्ही दिवसाला चार तासात वीस ते पंचवीस किलो धूप बनवू शकता व दिवसाला या व्यवसायामधून दोन ते अडीच हजार रुपये कमवू शकता. या कंपनीसोबत काम करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड व तुमचं वय अठरा प्लस पाहिजे, तेव्हा तुम्ही घरच्या घरी हा व्यवसाय चालू करून चांगले पैसे कमवू शकता आणि हे काम एक माणूस आरामात करू शकतो. हा व्यवसाय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून सांगा. या कंपनीचा नंबर व ॲड्रेस पाहिजे नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा. तुम्हाला कमेंटमध्ये नंबर व ॲड्रेस दिला जाईल. माहिती कशी वाटली सांगा. धन्यवाद.